लांडेवाडी हे जे गाव आहे, ह्या गावामध्ये हा जो गव्हाचा प्लॉट आहे, ह्या गव्हाच्या प्लॉटवरती Green yuvaचे सेंद्रिय प्रोडक्ट दिल्यानंतर काय रिझल्ट आलाय, हे प्रोडक्ट काय दिले आहेत, सॉइल वरदान, सोविंग आणि ग्रोविंग हे जे दिलेलं आहे, ह्याचा जो काय रिझल्ट आलेला आहे तो रिझल्ट काय आहे तो ह्या शेतकऱ्यांच्या यांच्या तोंडून आपण स्वतःहून ऐकू. सर, तुमचं नाव सांगा.
मी भरत तुकाराम विश्वासराव, मुक्कामपोस्ट लांडेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
अच्छा, तुम्ही अं, जे काय आमच्या Green yuvaचे प्रोडक्ट वापरले त्याच्यापासून तुम्हाला काय रिझल्ट आला?
हा, अ, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की जी गव्हाची वंबी आहे, ही वंबीची जी लेंथ आहे ही जास्त आहे.
हा,
त्याच्यानंतर जे फुटवे आहेत किंवा बाकीचा जो काही आ- आजार असतो त्याला क- किडे मकोडे वगैरे ह्या ह्या गोष्टींशी पण प्रादुर्भाव कोणताच नाही.
हा, काहीच प्रादुर्भाव झाला नाही. अच्छा, मग एकंदरीत तुम्ही हे Green yuvaचे प्रोडक्ट वापरून खुश आहात, समाधानी आहात?
बिलकुल बिलकुल. हो हो, सगळ्यात चांगला प्रोडक्ट आहे.
धन्यवाद.